महायुतीने जे मास्टर स्ट्रोक मारला होता लाडकी बहीण योजनेच्या नावाने, त्याचा फायदा त्यांना प्रचंड बहुमताने त्यांना सत्तामध्ये जे आणला ते फक्त लाडकी बहीण योजना. एकूण 3 कोटीपर्यंत ते लाभार्थी या योजनामध्ये आहे आणि 3 कोटी महिला आणि ॲडिशनल एक एक जर त्यांनी जोडला तर 6 कोटी मतदान महायुतीला पडला. त्यामुळे आमच्यासारखे मी असेल, बाळासाहेब थोरात असेल, पृथ्वीराज बाबा असेल, आमचे जसे दिग्गज लोक जे पडले फक्त हे लाडकी योजनामुळे. मला वाटतंय की महाराष्ट्रात जे ते 2.5 ते 3 कोटी लाभार्थी आहे त्यापैकी फक्त 40 ते 50 हजारपेक्षा जास्त लाभार्थी राहणार नाही. आणि आता तुम्ही जे मॅनिफेस्टो तुमचा होता की आम्ही 1500 नाही आता 2100 देणार, आता तुम्हाला 2100 रुपये या 2.5-3 कोटी महिलांना द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही प्रचंड आंदोलन तुमच्या विरोधात करणार आहे. ज्या लाडकी बहीणमुळे आपण सत्यात आला त्यांना तुम्ही असा जर धोका दिला असेल तर आम्ही काँग्रेस म्हणून गप बसणार नाही, रस्त्यावर येणार.